उगवणारा प्रत्येक दिवस किंवा प्रत्येक सूर्य हा आपल्यासाठी काहीतरी उमेद घेऊन आलेला असतो. मग तो उगवणारा दिवस कसा घालवायचा किंवा कसा स्वतःसाठी तयार करायचा किंवा त्या किरणांसोबत आपल्या आयुष्यात नवीन काहीतरी बदल कसा करायचा हे सर्वस्वी प्रत्येकावरती म्हणजे स्वतःवरती अवलंबून असतं. आणि गेलेला कालचा दिवस हा कसाही जाऊ द्या, पण तो दिवस असाच गेलेला नसतो, काहीतरी शिकवून गेलेला असतो. नवीन अनुभव, काही प्रसंग येतात, त्याच्यातून त्या प्रसंगांना, त्या चढउतारांना तोंड कसं द्यायचं, म्हणजे जाणारा दिवस आणि येणारा दिवस, प्रत्येक दिवस आपल्याला एक नवी संधी घेऊन आलेला असतो. असो, welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथं ना सकाळची माझी गडबड चालू आहे. टिफिनसाठी छान अशी मेथीची भाजी बनवली. आजच्या ना दोन्ही भाज्या सुक्याच होणार आहेत आणि बरेच दिवस झालं होतं की भरलं वांगं बनवलं नव्हतं. तर समोर जी गॅसवरती कढई दिसते ना तुम्हाला, त्याच कढईमध्ये मेथीची भाजी बनवून घेतली आणि त्याच कढईमध्ये आता हे सुक्कं तेलातलं वांगंसुद्धा टाकणार आहे. आपल्या बायकांचे असे जुगाड असतात बघा की भांडी किती कशी घासण्यासाठी कमी पडतील यासाठी आपला प्रयत्न चालूच असतो. तर ना आज मस्त असं एकदमच वाटण बनवून घेणार आहे. मिक्सर जार घेतलाय, त्याच्यामध्ये मूठभर ओला नारळ टाकलाय, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, मूठभर कोथिंबीर टाकली आहे. त्याच भांड्यामध्ये एक चमचा म्हणजे मसाल्याच्या डब्यातला छोटा एक चमचा जिरेपूड, धनेपूड आणि कच्चा गरम मसाला जी पेस्ट मी बनवून ठेवते ना तीसुद्धा टाकली आणि हे सगळं मिक्सरला छान असं वाटण करून घेणार आहे. वाटण एका ठोक्याच्या ताटामध्ये काढून घेतले, त्याच्यामध्ये चवीनुसार काळं तिखट ॲड करणार आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे आणि अगदी चहाचा अर्धा कप इतकंच पाणी घालून हे मिश्रण सगळं चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि हे सगळं करण्या अगोदरच मी वांगी मस्त अशी चिरून घेतली होती, आठ फोडी करून घेतल्या होत्या वांग्याच्या. बरेच जण बघा चारच काप करतात आणि मग त्याच्यामुळं काय होतं की किडकं वांगंसुद्धा राहू शकतं. त्यामुळं वांगं चिरत असताना कधी पण वांग्याचे आठ भाग करायचे, म्हणजे शक्यतो होता होईल एवढं किडकं वांगं आपल्या भाजीत जात नाही. तर तुम्हाला हे साहित्य सांगत सांगत इथं जे वाटण केलं होतं त्याने सगळी ही वांगी जी आहेत ना आपली मस्त अशी भरून घेतलेत. भरलं वांगं म्हटलं की भरलेलंच आलं. आणि तुम्ही पुढे जाऊन बघालच मी ज्या पद्धतीनं वांगं केलं आहे ना तर ह्याच्यातला बिलकुल सार म्हणजे जे वाटण आहे ना बिलकुल बाहेर निघत नाही. तर या भाजी केलेल्या कढईमध्येच ना एक चार चमचे पोहे खाण्याचे तेल गरम करण्यासाठी टाकलं, त्याच्यामध्ये जिरी आणि मोहरी मसाल्याच्या डब्यातला अर्धा अर्धा चमचा टाकून घेतली आणि आत्ता जी आपली भरलेली वांगी होती ना ती या तेलात टाकून घेतली आहेत.
तेलात वांगी टाकल्यानंतर साधारणतः एक मिनटं छान अशीच उलातण्याने हलवत परतून घ्यायची आणि त्याच्यावरती अगदी दोन मिनिटासाठी आपल्याला हे ताट झाकून ठेवायचे, जे वाफ धरेल, वाफ न जाऊ देईल असं. आणि हे अशा पद्धतीनं ना आपल्याला दोन दोन मिनिटाला झाकून घेऊन दोन दोन मिनिटाला हलवून असं एक दोन तीन वेळा करून घ्यायचे. तुमची जर ताजी आणि छान वांगी असतील ना अगदी सात ते आठ मिनिटात मस्त अशी शिजतात. आणि बघा प्रत्येकाची आवड वेगळी असते, काहींना वांगं खूप गाळ असं शिजलेलं आवडतं तर काहींना थोडंसं देठाच्या बाजूला कच्चं वांगं राहिलेलं आवडतं. तर वांगं शिजलेलं कसं बघायचं, तर एका फोडीवरती ना असं उलातण्याने थोडंसं प्रेस करून बघायचं आणि सहजासहजी आत गेलं की म्हणायचं आपलं वांगं शिजलं. तर तुम्ही बघितलं आपलं जे उलातणं होतं ते अगदी इझिली आतमध्ये जात होतं. आहा हा, काय मस्त शिजलंय बघा वांगं. तर ना तुम्ही या पद्धतीनं ही रेसिपी आहे ना नक्की एकदा ट्राय करून बघा. तेलातल्या वाफेवरच्या वांग्याची खूप छान झालं हे वांगं. आत्ता ना दिदो ट्युशनवरनं आली आणि आमच्यात ना अख्ख्या खानदानात आमच्या म्हणजे इतकं वांगं सगळ्यांना प्रिय आहे आमच्या जगताप फॅमिलीमध्ये. आणि ही एकटीच अशी आहे की हिला वांगं बिलकुल आवडत नाही, पण हळूहळू ती आत्ता त्या वांग्याचा खार खातीये. मी अपेक्षा करते की हळूहळू वांग्याची अर्धी फोड तरी खायला ही सुरू करेल. आणि इथं गरम गरम असं मुलं ज्यावेळेस ना स्वयंपाक चालू असतो आणि गरम गरम स्वयंपाक चालू असताना जेवतेत ना, त्यासारखा या जगातल्या आईला कुठलाच आनंद नसतो. बऱ्याच वेळेस असं होतं ना शाळेमुळं की स्वयंपाक सगळा थंड होतो, एवढा चांगला स्वयंपाक करायचा आणि मुलं खाण्यासाठी नसते, त्यावेळेस वाईट वाटतं. म्हणजे प्रत्येक आईच्याच भावना अशा असतात बरं का, की स्वयंपाक काहीतरी छान आपण केलाय आणि असं वाटत असतं आईला की आपली लेकरं असती तर, आपला नवरा असता तर हे खायला. म्हणजे प्रत्येक स्त्रीचं माझ्या मते तुम्ही रिलेट करचाल, तुम्हाला पण असंच वाटतं का गरम गरम स्वयंपाक करत असताना मुलांनी खावा, म्हणजे घरातल्या सगळ्यांनीच असं गरम गरम छान जेवण करावं. आणि इथं बघा काय मस्त माझी चपाती टंब फुगली होती. तर तुम्हाला जवळून ही चपाती दाखवण्याचा मला काय मोह आवरला नाही. आणि लास्टचा जो छोटा फुलका होता ना तो सुद्धा इतका गोड फुगला होता, तोही तुम्हाला नेक्स्ट म्हणजे थोड्या पुढं जाऊन बघायला भेटेल. त्यामुळं आजचा आपला vlog आहे ना स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि खरं तर माझे आज ना भाऊ आणि भाऊजे आलते, ते कोणत्या कारणासाठी आलते ते तर मी पुढं जाऊन सांगतेच तुम्हाला.
कसला मस्त फुगलाय फुलका. पुरीच पुरी वाटायला लागली.
कड चपाती है चपाती.
भाऊ आणि भाऊजे आलते, व्हिडिओ बराच शूट केला, पण मोबाईलची मेमरी पॅक झाल्यामुळे डिलीट करताना बरेच व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाले.
तर सकाळचा vlog तर तुम्ही बघितला असेल. आता पाठीमागे दिसतंय घड्याळात झालीत अकरा वाजून पाच मिनिटं आणि आत्ता झाली आहे माझी देवपूजा. आज खूप लेट झाला, उठले होते लवकर बरं का, पण नेहमीपेक्षा अर्ध्या तास लेट उठते. पण बाहेरचं पाणी झाडून सगळं, त्याच्यामुळे मला खूप वेळ गेला. तर म्हटलं गडबड करून नको देवपूजा करायला, शिस्तीत करूया. तर असो, जास्त वेळ न घालवता तुम्हाला देवपूजा दाखवते.
आज ना खूप मस्त अशी ह्या पांढऱ्या स्वस्तिकला किंवा तगरला म्हणा खूप मस्त भरपूर फुल फुलं निघली होती, त्यामुळे अशी भरपूर फुलं ठेवलेत बघा, किती सुंदर दिसतात ते.
एकदम छान प्रसन्न वाटायला लागले. ए ती फोटोच्या वरचं फुल आहे का नाही दीदी, <laughs> ते बघ की लाईटीच्या बल्बच्या उजेडामुळे पिवळं दिसतंय, पण हे पिवळं नाहीये बरं का फुल, हे पांढरं फुल आहे. ह्या बल्बचा उजेड पडल्यामुळं हे पिवळं दिसतंय. आणि अशी मस्त पूजा. आज गुलाब सुद्धा होते, म्हटलं आता दुसरी एक कळी तिथं उमलायला लागली तर इथं आणून ठेवावं, म्हणजे एनर्जी थोडी दुसऱ्या फुलाला मिळेल. तर कशी वाटली देवपूजा सांगा. आता झाली देवपूजा तर तुम्हाला बघितली असेल, आणि आता सोडून यायचंय. आणि ह्या छोट्या मॅडम आजारी आहेत, चार पाच म्हणजे शुक्रवारपासून ती शाळेतच गेलेली नाही, तिला ताप येतोय म्हणून शाळेत पाठवली नाही मी. आणि तिला काहीतरी पेंटिंगचे ब्रश घ्यायचेत म्हणून ती पण आज सोबत येणार आहे माझ्या. आणि आज तिचा मामा बघायला येणार आहे तिला. बघा आमच्यात ताप जरी यायला लागला तरी माणसं बघायला येतात. <laughs> तर तिचा मोठा मामा बघायला येणार आहे. जर ह्या ब्लॉगमध्ये झालं शक्य तर दाखवीन, नाही तर दुसरा नेक्स्ट vlog येईल, शक्यतो याच ब्लॉगमध्ये ॲड करेन. vlog खूप मोठे होतात, मग तुम्हाला बघायला उगीच बोर नको व्हायला म्हणून मग मी छोटे टाकण्याचा प्रयत्न करत असते. आणि झाला मापात तर याच ब्लॉगमध्ये टाकेन. तर त्यामुळे आपला आजचा vlog आहे ना स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आतापर्यंतचा vlog आवडला असेल म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचा पण vlog स्किप न करता बघा.
इथं ना आता आम्ही मायाली की छोट्याशा काचेच्या बॉटल्स आहेत, ज्या काहीतरी आता वेगळ्या पद्धतीच्या लहान मुलांसाठी गोळ्या येत आहेत खाण्यासाठी त्याच्या, आणि त्याच्यावरती ना असे ॲक्रेलिक पेंट्स किंवा कलर घेतलेत आणि म्हटलं चला काहीतरी आर्ट करूया. आणि तिची तब्येत थोडी ठीक नाही आहे तर तिला पण थोडं इंटरेस्टिंग गोष्टीमध्ये गुंतवलं तर तिचं थोडंसं तिच्या आजारपणाकडं म्हणजे ताप वगैरे येतोय तिला आणि थोडासा खोकला येतोय त्याच्याकडे लक्ष जाणार नाही. आणि कसं होतं की सारखं जर झोपून राहिलं आपण आजारी असल्यानंतर किंवा मुलं आजारी असल्यानंतर तर ती मरगळ राहत म्हणजे जातच नाही. त्यामुळं मग असं म्हटलं चल आपण दोघी करूयात. आणि ती दोन तीन दिवस झालं माझ्या पाठी खूप लागली होती, आई हे आपण आर्ट करूया करूया. म्हणजे मुलांना बघा वाटत असतं की आपण एखादी गोष्ट करत असताना ना आई किंवा वडिला आपल्यासोबत दोघांपैकी कोणीतरी असावं आणि आपण मुलांना जेवढा वेळ देऊ ना तेवढं चांगलं. आपण जर नाही वेळ दिला ना ते आपल्यापासून थोडी लांब लांब होत जातात आणि ज्या गोष्टी त्यांना शेअर करायच्या असतात, बोलायच्या असतात त्या त्यांच्याही मनात राहून जातात. म्हणून जितका वेळ आपल्या मुलांना देता येईल ना तेवढा देण्याचा प्रयत्न करायचा. पुढे जाऊन तुम्हाला बघायला मिळेलच काय मस्त झाले हे बॉटलवरचं आर्ट. म्हणजे एखादी गोष्ट आपण करायला सुरुवात करत नाही ना तोपर्यंत ती पूर्ण झाल्यानंतर कशी दिसेल याचा अंदाज काही आपल्याला येत नाही. त्यामुळे कोणतीही तुम्हाला गोष्ट करायची असू द्या आवडीची तर त्याला सुरुवात करा. सुरुवात केल्यानंतर एकतर चांगली होईल एकतर वाईट होईल, पण त्याच्यातून काहीतरी आपल्याला शिकायला मात्र नक्कीच मिळेल. त्याच्यानंतर ना आम्ही इथं पेंटिंग करत बसलो होतो. भाऊ आलता आणि हिची तब्येत ठीक नव्हती, बरंचसं खाऊ वगैरे घेऊन आलता तो, तिखट पुऱ्या म्हणजे गऱ्याचे लाडू वगैरे भाऊ आणि भाऊजे दोघंही घेऊन आलते. बरंच शूट केलं. मला आत्ता पण व्हॉइस ओव्हर करताना वाईट वाटतंय की ते व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाले, परंतु एक छोटासा भावाचा व्हिडिओ माझा तो राहिला आहे तर तो मी लास्टला शेअर करेन तुमच्यासोबत. तर हिची तब्येत ठीक नाही म्हणून तिला मुद्दा म्हणून म्हणत होता की तुला भूत लागलंय वगैरे अशी चेष्टा करत होता. आणि तिच्यावरून तो म्हणजे आपण कसं असतो जुन्या पद्धतीनं जर गावावरून येताना काही खाऊ वगैरे आणत असू तर पिशवीत एक लिंबू, मिरची, कोळसा असं काहीतरी जुनी लोकं टाकून देत असतात ना, तसं ते घेऊन आला होता. आणि आल्याबरोबर पिशवीतलं लिंबू काढलं आणि तिच्यावरून डायरेक्ट उतरायला चालू केलं.
तुझं काढलं का बघ?
तर तो मस्करीचा पार्ट होता पण तो तेवढाच राहिला आहे, तर तो तुम्ही नक्की बघा.
थांब एक मिनिट, हे ब्लर दिसते थोडं. हलू नको की, थांब.
आणि आणखीन तुम्ही vlog बघत असाल आणि तुम्हाला जर आणखीन तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि vlogला पण आणखीन लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा.
हम्म, तिकडं बघू, फिरव थोडं. ब्लर दिसते.
आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
हां, आता दिसते. नेचर.
बरेच जण आहेत की अनसस म्हणजे आणखीन vlog बघतात आपले, आवडतात सुद्धा त्यांना, पण सबस्क्राईब केलेलं नाही. सबस्क्रिप्शन हे तुम्हाला अगदी फ्रीमध्ये आहे, त्यामुळं प्लीज सबस्क्राईब करा. आणि हे बघा ही काचेची बॉटल केवढीशी आहे, अगदी माझ्या अंगठ्यापेक्षा छोट्या साईजची आहे. आणि ह्या बघा अशा पद्धतीच्या ना छोट्या छोट्या पिवळ्या रंगाच्या त्याच्यामध्ये साबुदाण्यासारख्या वेगवेगळ्या रंगाच्या गोळ्या येतात आणि गोळ्या पण खूप छान सेंटेड लागत आहेत. आणि ही बॉटल आणि आणखीन एक बघा अशा पाच बॉटल्सला कलर दिलाय. येत्या एक दोन दिवसाच्या vlogमध्ये मी दाखवेन तुम्हाला.
चल, खाऊन टाक आता ही.
अयो.